Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांची महिला किसान काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वप्रथम मी स- त्यांचं मनपूर्वक मी आभार मा- अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तालुका अध्यक्ष सुनील वानखेडे, आमच्या तालुक्याचे प्रभारी इंगळे साहेब, आमचे दत्तराव देशमुख साहेब, जिल्हा प्रवक्ते आमचे सुभाषरावजी लोणे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय पप्पू बेग साहेब, आदरणीय बालाजी जंगिलवाड साहेब, बाळासाहेब पाटील डोंगरगाव आपला आंबेगावकर मामा, आमचे बळी पाटील हट्टेकर, शहराध्यक्ष फसीउल्ला बेग, त्याचबरोबर आमचे प्रल्हादरावजी सोळंके मामा, आमचे गावचे उपसरपंच तथा जिल्हा सचिव गंगाधरराव कदम, या ठिकाणी उपस्थित असलेले सुदामराव पाटील धुमाळ, त्याचबरोबर निळकंठ वर्षेवार, आमचे लोणे साहेब, फेरोजभाई, मकसूदभाई, या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातून व या आमचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ आदरणीय आमचे मामा केशवरावजी पाटील मुदळ, इथं उपस्थित असलेले सगळे पक्षाला मानणारे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय दामिनीताईचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की काँग्रेस पक्षाने एक अतिशय चांगल्या होतकरू एका सुशिक्षित आमच्या भगिनीला या ठिकाणी खूप मोठी पक्षाची जबाबदारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण तालुक्यातून आलेल्या या सर्व प्रमुख कार्यकर्त्याला मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचा एक नेता आपण बघितला असेल की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस काँग्रेसनं ज्यांना भरपूर त्याच्या कुटुंबाला काही दिलं, पण काँग्रेस पक्ष अडचणीत असताना या ठिकाणी पक्षात सो- सोबत राहून खंबीरपणानं हा पक्ष पुढे चालवता सोडून त्या ठिकाणी पक्षातून पळ काढला आणि त्या ठिकाणी त्यांचा असा समज झाला की यानंतर काँग्रेस पक्षाला कोणी वाली राहणार नाही, कोणी कार्यकर्ता शिल्लक राहणार नाही, कोणी नेता राहणार नाही. पण मित्रो, मी खरं तर आपल्या या भागाचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं या ठिकाणी खरं तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी आभार यासाठी मानतो की काँग्रेस पक्ष ज्यावेळेस अडचणीत होता त्यावेळेस पक्षाला समोर येऊन लोकसभेचा उमेदवारी घेण्यासाठी कोणी तयार नव्हतं आणि त्यांनी आमच्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन त्यावेळेस पक्षाची अशी परिस्थिती होती की काँग्रेसमध्ये कोणी चांगला माणूस शिल्लक राहतो की नाही अशी हे असताना सुद्धा काही प्रमुख आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी राहिलो. आपण सगळ्याच्या बळावर त्यांना उमेदवारी दिली आणि बऱ्याच जणांचं असं धोरण होतं की काँग्रेस पक्ष आपण लोकसभेला काही शिल्लक राहणार नाही. त्याच्यानंतर पण झालं उलट, लोकांनी सगळी निवडणूक हातात घेतली. काँग्रेस पक्षाच्या त्या भोकर मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि या मतदारसंघातल्या सर्व मतदारसंघातल्याच नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे बळ उभं केलं आणि त्यांना प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी खासदार केलं. ते झाल्याच्या नंतर जिल्ह्यात समीकरण बदलले, काँग्रेस पक्षाचं एक चांगलं वातावरण या जिल्ह्यात तयार झालं. लोकसभेला जे काही लोक आपल्यासोबत नव्हते ते विधानसभेला आपल्यासोबत त्या ठिकाणी पक्षातून निघून जायच्या मागे असताना विधानसभेच्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी विनवण्या करून पक्षात येण्यासाठी आज मागे लागलेत, अशी परिस्थिती आपल्या पक्षाची झाली. आणि याचं सगळं श्रेय जर कोणाला असेल तर या जिल्ह्यातल्या बहादर मतदाराला आहे आणि त्याच्यामुळे हे चांगला दिवस आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. आता भोकर विधानसभा आणि संपूर्ण विधानसभेच्या निवडणुका आपल्या या राज्यात होऊ घातलेल्या आहेत आणि या महायुती सरकारचे जे तीन तिघाडी सरकार आहे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचं, या तिन्ही या सरकारनं पाच वर्षात जे काही शेतकऱ्याला प्रचंड त्रास दिला, एक लोकशाहीचा त्या ठिकाणी लोकशाहीनं निवडून दिलेलं सरकार पैशाच्या सत्तेच्या जोरावर फोडून त्या ठिकाणी सत्तेमध्ये येऊन मागच्या दाराने येऊन बसले आणि आल्याच्या नंतर सर्वांना दिशाभूल करून या ठिकाणी वातावरण खराब करण्याचा, जाती जातीत दंगली करण्याचा प्रयत्न आपल्या राज्यात चालू आहे. आपण बघितलं असेल की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे सर्व गरजवंत मरा गरजवंत मराठा समाजाच्या मागण्या घेऊन, न्याय हक्क मागण्या घेऊन त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या लेकरासाठी लढत असताना त्यांना प्रचंड आणि नाहक त्रास देण्याचं काम या फडणवीसच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि विनाकारण काही गरज नसताना सगळ्यात आधी आपण बघितलं असेल की सगळ्या समाजाचा या आंदोलनाला पाठिंबा होता, पण जाती हेतू पुरस्सर मराठा ओबीसी वाद लावून या देश या राज्यात दंगली भडकवण्याचं पाप या फडणवीसने केलेलं आहे आणि याचा धडा, याचा जाब येणाऱ्या निवडणुकीत सर्वसामान्य मतदार त्यांना शिकवणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही बारा जणांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागलेली आहे. काँग्रेस पक्ष सगळ्या गोष्टीचा विचार करून जनमताचा कौल घेऊन निवडून येण्याची क्षमता बघून आणि काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता बघून ज्यांना कोणाला पक्षाची उमेदवारी देईल त्या सगळ्याचं काम इमाने इतबारे आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करू, असा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रम एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येणारा महिनाभराचा काळ आपल्या सगळ्यासाठी अतिशय कसोटीचा काळ या ठिकाणी मित्र राहणार आहे. त्याच्यामुळे एकीकडे आपण सर्वसामान्य कार्यकर्ते एकीकडे आणि प्रचंड पैसा, सत्ता, संपत्ती, मस्ती हे सगळे एकीकडे आहे. त्याच्यामुळं प्रचंड पैशाचा वापर होणार आहे, माणसं फोडायचा प्रयत्न होणार आहे, कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न होणार आहे, कोणावर दबाव आणण्याचा प्रयत्न होणार आहे. पण या सगळ्या प्रकाराला न जुमानता आम्ही सगळेजण काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत आहोत. जेव्हा केव्हा केव्हा आपल्याला गरज पडेल फक्त आम्हाला हात द्या, आम्ही सगळेजण मिळून तुमच्यासाठी उभं राहू, एवढा विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. आणि परत एकदा आपण या ठिकाणी मला या ठिकाणी आदरातिथ्य केला त्याबद्दल आयोजकाचं सुद्धा मनपूर्वक आभार करतो, मानतो, आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाचा.